अजित पवार यांच्याकडून शहरातील विविध विकास कामांची पाहणी. प्रशासकीय इमारतीचे कामे करत असताना आगामी 100 वर्ष टिकणारी दर्जेदार कामे करा, यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करा, असे निर्देश उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी शहरातील विविध विकास कामांच्या पाहणीच्या प्रसंगी दिले. यावेळी नोंदणी महाअधीक्षक व मुद्रांक नियंत्रण हिरालाल सोनवणे, जिल्हा अधिकारी डॉक्टर राजेश देशमुख सह नोंदणी महानिरीक्षक तथा मुद्रांक अधीक्षक नंदकुमार काटणकर, नोंदणी उपनिरीक्षक उदयराज चव्हाण, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण, अधीक्षक अभियंता बप्पा बहीर, CEOPचे उपकुलगुरू सुधीर आगाशे, प्राध्यापक भालचंद्र बिराजदार, विधायक दयाराम सोनवणे आदी उपस्थित होते.